नमस्कार, मी doctor Jeevan Ladi, eye surgeon from Pune. दोन प्रोसिजर जे आहेत ज्याच्यामध्ये आपल्या चष्म्याचा नंबर कमी करण्यासाठी केल्या जातात, PRK आणि LASIK, ह्याच्यामध्ये फरक काय आणि दोघी सेमच आहेत का असा प्रश्न लोक विचारतात. तर PRK म्हणजे फोटो रिफ्रॅक्टिव्ह केराटेक्टमी आणि LASIK म्हणजे लेझर इनसायटू केराटोमायलोसिस. लेझर जे वापरलं जातं दोन्हीमध्ये सेमच आहे, पण करण्याची पद्धत वेगळी आहे. PRKमध्ये डायरेक्ट कॉर्नियाचं शे रिशेपिंग होतं आणि LASIKमध्ये मात्र फ्लॅप तयार केला जातो कॉर्नियाचा, त्याच्या खालती रिशेपिंग केलं जातं आणि परत तो फ्लॅप टाकला जातो. ह्याचं कारण असं की ज्याला LASIK आपण करतो फ्लॅप घेऊन, त्याला नंबर करेक्शनची प्रिडिक्टेबिलिटी किंवा त्याचा अंदाज येणं किंवा त्याचं करेक्शन होणं हे जास्त प्रिडिक्टेबल आहे किंवा जास्त ॲक्युरेट आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की PRK unpredictable आहे किंवा जसं रिझल्ट्स खूपच व्हेरिएबल आहे, पण दोन्हीमध्ये जो काही चार पाच टक्क्याचा फरक आहे त्याच्यामध्ये LASIKची प्रिडिक्टेबिलिटी त्याच्यापेक्षा जास्त चांगली आहे. धन्यवाद.